उद्या दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे होणाऱ्या श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची जय्यत तयारी सुरू आहे. सर्वत्र जल्लोष आहे. सर्वत्र विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच यानिमित्त देशातील विविध भागातही विविध कार्यक्रमांचे आयोजन, शोभायात्रा, बाईक रॅली अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. भुसावळ शहरातही रामभक्तांतर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून त्यात उद्या दिनांक बावीस जानेवारी रोजी प्रभाग क्रमांक तेरातर्फे प्रभू श्रीराम यांची भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे. ही शोभायात्रा सकाळी सात वाजेपासून सुरू होईल ते सकाळी दहा वाजता समाप्त होईल. मिरवणुकीचा मार्ग असा राहील: सरस्वतीनगर हनुमान मंदिर येथून प्रारंभ होईल तर Pralhadnagar, Gujar colony, Gadkari Nagar, ring road चौक, गांधीनगर, शंभूराजे ग्रुपसमोरून सरस्वतीनगर, रिंग रोड, प्रेरणा मंडळ चौक आणि श्रीराम मंदिर गडकरी नगर येथे या शोभायात्रेची समाप्ती होईल. या शोभायात्रेत हजारोंच्या संख्येने रामभक्तांनी सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. भुसावळ शहरात विविध कार्यक्रमांनिमित्त भुसावळ शहर व्यापारी असोसिएशनतर्फे उद्या संपूर्ण मार्केट बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. नागरिकांनी याची नोंद घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे.